पलूस नगर परिषदेचे दोन हजार पंचवीसची सार्वत्रिक निवडणुकीचा कार्यक्रम चालू आहे. काँग्रेस तर्फे पक्षातर्फे विश्वजित कदम साहेब यांनी माझी पत्नी सौ संजीवनी सुहास बुधाले यांची उमेदवारी जाहीर केली आणि काँग्रेस पक्षाने गेल्या पंचवार्षिकमध्ये, त्यानंतर चार वर्ष पक्षाच्या काळामध्ये स्वतंत्र नळ पाणी पुरवठा योजना, स्वच्छता, आरोग्य, दिवाबत्ती, त्याच पद्धतीने शहरातील अनेक रस्ते, ड्रेनेजची कामे ही पूर्ण केल्यामुळे नागरिकांच्यातून अतिशय चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद मिळत आहे. आज या ठिकाणी प्रभाग नंबर दोनमध्ये या प्रभागाचे उमेदवार रोहित कुमार दळवी आणि कोमल राहुल सदामते आणि नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार संजीवनी सुहास बुधाले यांच्यासह प्रचार करत असताना केलेल्या विकास कामामुळे नागरिकांचा अतिशय चांगला प्रतिसाद मिळ मिळत असून या येणाऱ्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष पदासह प्र सर्व प्रभागातील वीसच्या वीस उमेदवार काँग्रेसचे निवडून येतील आणि विकास कामाच्या जोरावर स्वर्गीय पतंगराव कदम साहेब यांच्या प्रेरणेने माननीय विश्वजित कदम साहेब आणि शहरातील सर्व नेते मंडळींच्या सहकार्याने, मार्गदर्शनाखाली काँग्रेस पक्षाची सत्ता नगर परिषदेमध्ये येईल आणि हा या विकासाचा आलेख असाच चढता ठेवू एवढी ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.